किनगाव जटूट इथं आढळले सुगरण पक्षाचं सुंदर घरटं. लोणार तालुक्यातील किनगाव जटूट येथील परिसरात सध्या एक अप्रतिम निसर्गदृश्य सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. घरटे बांधण्याच्या अत्युच्च कलेसाठी प्रसिद्ध असलेला सुगरण पक्षी सध्या आपल्या पारंपरिक घरट्यांच्या निर्मितीत गुंतलेला आहे. जून ते ऑगस्ट या काळात सुगरण पक्षी आपल्या घरट्यांची गुंतागुंतीची आणि कलात्मक रचना करतो. सुगरण पक्षी हा पिवळसर रंगाचा, चिमणीच्या आकाराचा लहान पक्षी असून त्याचे घरटे हे निसर्गातील एक अद्वितीय शिल्प मानलं जातं. या पक्षाची घरटे पाहणाऱ्यांना आश्चर्यचकित करतात. एक एक पेंढा, गवताचे तुकडे, धागे, झाडाची साल यांचा वापर करून तो आपल्या चिमुकल्या पिलांसाठी एक अत्यंत सुरक्षित आणि सुंदर वास्तू उभी करतो. या दृश्यावर बहिणाबाई चौधरी यांच्या ओळी अगदी चपखल ठरतात. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिनं झोका झाडाला टांगला, पिलं निजली खोप्यात जसा झुलला बंगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. या पक्षाच्या मेहनतीनं आणि प्रेमानं बनवलेल्या घरट्यांकडं पाहताना प्रत्येकाला मातृत्वाचा आणि निसर्ग सौंदर्याचा अनोखा अनुभव घेता येतो. पर्यावरणप्रेमींसाठी तसेच बालवर्गासाठी सुगरण पक्षाचं हे घरटं एक जिवंत शिक्षण आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनात निसर्गाच्या या सुंदर कलाकृतीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सुगरण पक्षाचे घरटं हे केवळ वास्तू नव्हे, तर संयम आणि प्रेम आणि कलागुण यांचं प्रतीक आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी केशव सातपुते, लोणार, बुलढाणा.